ब्लूम व्हेंचर्सच्या इंडस व्हॅलीचा अहवाल नुकताच प्रकाशित झाला आहे. कंपन्यांच्या दृष्टिकोनातून ग्राहक विभागाचे मूल्यांकन करण्यासाठी ब्लूम व्हेंचर्सने हा अहवाल तयार केला आहे. कदाचित म्हणूनच कॉर्पोरेट आणि वित्तीय क्षेत्रांशी संबंधित लोकांचे लक्ष याकडे अधिक आणि त्वरित वेधले गेले. अहवालाचा निष्कर्ष आहे की भारताच्या 1.4 अब्ज लोकसंख्येपैकी जवळजवळ 1 अब्ज लोकांकडे त्यांच्या इच्छित वस्तू आणि सेवा खरेदी करण्यासाठी पुरेसे पैसे नाहीत. हव्या असलेल्या गोष्टी विकत घेऊ शकतो असा देशातला ग्राहक वर्ग फक्त 13 ते 14 कोटी एवढा शिल्लक राहिला आहे. हा आकडा मेक्सिको देशाच्या लोकसंख्येएवढा आहे. सुमारे 30 कोटी लोक ग्राहक वर्गाचा भाग असू शकतात, परंतु सध्या ते दैनंदिन गरजांव्यतिरिक्त खरेदी करत नाहीत. आणि याचा अर्थ असा आहे की श्रीमंत लोकांची संख्या वाढत नाही आहे, उलट श्रीमंत लोकांची संपत्ती झपाट्याने वाढत आहे आणि यामुळे सामान्य वस्तूंची बाजारपेठ मंदावली आहे, परंतु महागड्या प्रीमियम उत्पादनांची बाजारपेठ तेजीत आहे आणि हे आजच्या भारताचे वास्तव आहे. अलीकडे झालेल्या खरेदीतला बदल हा फक्त ग्राहकाची खरेदी क्षमता कमी झाल्यामुळे नाही, तर आर्थिक बचत कमी झाल्यामुळे आणि उधारी आणि कर्जात वाढ झाल्यामुळेही होतो असल्याचं दिसून येत आहे. भारताच्या करदात्यांपैकी 50% मध्यमवर्गीयांच्या उत्पन्नात गेल्या एका दशकापासून काही बदल झालेला नाही. मात्र महागाई वाढत असल्याने त्यांची मिळकत गरजेच्या अर्धी झाली आहे, असं अहवाल सांगतो. आणि याचाच अर्थ असा की मध्यमवर्गीय लोकांशी निगडीत असणारी उत्पादनं आणि सेवा पुरवणाऱ्या कंपन्यांवर सुद्धा येत्या काही वर्षात नकारात्मक परिणाम दिसून येतील. भारतीय रिझर्व्ह बँकेच्या आकडेवारीतून, केंद्रीय अर्थ मंत्रालयाच्या आर्थिक सर्वेक्षणातून आणि भारत सरकारच्या उपभोग सर्वेक्षणातून या गोष्टी उघड झाल्या आहेत. असं असूनही ब्लूम व्हेंचर्सचा अहवाल अधिक चर्चेत आला आहे आणि आर्थिक जगताशी संबंधित मोठ्या संख्येने लोक त्याबद्दल आश्चर्यचकित झाले आहेत. याचं कारण म्हणजे ब्लूम व्हेंचर्सच्या संशोधकांनी त्यांचे निष्कर्ष सोप्या आणि सरळ पद्धतीने सादर केले आहेत.